आता एक मोठी बातमी समोर येते. अकोल्याचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. सराईत गुन्हेगारांनी पृथ्वी देशमुख यांच्यावर डोक्यात फरशीनं हल्ला केला आहे. हल्ला करून गुन्हेगारांनी बेदम मारहाण केली आहे. यामध्ये पृथ्वी देशमुख हे जखमी झालेले आहेत. अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीमधील ही सगळी घटना आहे. या घटनेनंतर हल्लेखोर पळालेले असून ठाकरे गटाच्या शिवसैनिक आता पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्याची माहिती प्राप्त होतीये.
मुलगा तिथं दुकानावर उभा होता कपड्याच्या दुकानामध्ये. अचानक दोन पोरांना त्याच्याशी वाद करून शिवीगाळ करून 7-8 जणांना त्यांनी फोनवर बोलावून बोलावला आणि प्राणघातक हल्ला माझ्या मुलाच्या अंगावर केला. एक जण चाकू घेऊन आला, एक जण फरशी घेऊन डोक्यात टाकून आला होता. माझा मुलगा आणि त्याचा मित्र अशा दोघांनी पळ काढला आणि दुकानात लोपले. नाही तर आज सुद्धा अनर्थ घडला असता, जसा त्या 15 वर्षाच्या मुलाची हत्या झाली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.